नमस्कार मंडळी, मी कविता, टेस्टी चव विथ कवितामध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत तांदळाची भाजी. ही भाजी केवळ 10 मिनिटात तयार होते, अगदी पचनास हलकी आणि चविष्टही लागते. तर या ठिकाणी मी एक जुडी तांदळाची भाजी घेतलेली आहे. तर आपल्याला ही भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्याला भाजी निवडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी सर्व भाजी निवडून घेतलेली आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता आता या ठिकाणी कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे आणि लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे ह्याला, आणि ठेचलेला लसूण आपल्याला तेलामध्ये टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. ह्या भाजीला लसूण जरा जास्त वापरायचा, म्हणजे भाजी खूप चविष्ट लागते. तर 1 मिनिटभर चांगले परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण चविष्ट भाजी खूप लागते. तर थोडं भाजीला परतून घ्यायचं आहे. जस जसं भाजी शिजेल तसं खूप कमी होते भाजी. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. तर बघू शकता आता आपली भाजी केवढी झालेली आहे शिजून. तर आता तयार झालेली आहे 5 मिनिटांनंतर आपली भाजी. तर गॅस बंद करून आपल्याला घ्यायचा आहे. बघा किती छान भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत किंवा चपातीबरोबर किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.